तर नमस्कार मित्रांनो, मी वरद मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि मित्रांनो, तर आज आपण मासे पकडायला गेलो नव्हतो नदीवरचे, आपण घरी मासे पकडत असे. आणि तर आज मित्र पण आहेत आपले. तर मित्र दाखवतो तुम्हाला. आपली मधली नदी, पाणी जाम आटलं आहे त्याच्यातलं, सुकत आलं पाणी जास्त, कारण ऊन मजबूत पडतंय आता. पाऊस कमी झाला आहे थोडा आणि ऊन जास्त पडतं, असा विषय आहे. एक नंबर पाणी आहे पण. तर राज आहे तिकडे, राज धनावडे आणि संकेत, संकेत धनावडे आणि हा वेदांत. तर घरी टाकल्याने आहे तिघांनी पण. गणपती विसर्जन पण झालेलं आहे बघा इथं. इथं आपण गणपती विसर्जन केले होते त्या दिवशी. हा,
कोंबडी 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 लागली, कोंबडी लागली.
तर पहिलीच लागली बघा.
तुझा पाहिजे तो वाला, तुझा वाला.
झोप झालं ना.
तर पहिलीच दांडकी गावली वेदांतला.
मारू. दुसरी
तर बघा मासे आले ते. आणि या बैलाला काही गावत नाही मासा एक पण.
बघू. सोड जरा, एक बाजू सोड आणि एक बाजू पकड, एक बाजू पकड. अरे मी आला. अरे हाय. कैसा
राज केवढा वेळ
संकेतला खावायला भेटलाय एवढा टाइम वाईट बघून. मार चल,
मारू नको, काढतो.
काढ हा, नंतर मार. पिशवी ठेवून देस त्या.
आता लय तरफडते.
राजला काय भेटले नाही पण.
राजभाई यान दुसरा काढला. अरे तू लावडा पहिला काढीत नाही.
तू उड्या मारी जातोस ना काय?
मासे बरेच आहेत, बारीक बारीक आहेत, खवले आहेत. ही इकडे टाक, इकडे वरच्या साईडला सांग नक्कीच. सलग तिसरा हॅट्रिक.
हॅट्रिक आहे, हॅट्रिक कोंबडी, Hat trick hat trick.
काय तिसरं झाला? दुसरे याचाच केलं. मला बारीक नाही.
3 आणि संकेतनी 1 आणि राजला अजून एक. वेदांत चौथा पण घालेल. तरी आपली पंडी एकटीच राहिली. राणीला वाघाने नेणार मागच 2 महिन्यापूर्वी तरी.
बघतोय कुठं गेला काय ते.
ह्याचं मासे पीठ पळून येत आहेत आणि हा बायल्या
बाजूला
आला.
हो वेदांनी काढला तिथं आत्ता जा येऊन. हा मागातपासून तिथंच आहे, तरी एक मासा नाही भेटलाय त्याला. ही लायकी त्याची.
ते सांग ना त्याला एक पण नाही.
नाही तर नाही भेटला आपल्याला काय, आपल्या इथे एन्जॉय, फुल एन्जॉय.
थोड्या अथक परिश्रमानंतर राजला एक ते पण एवढीशी भेटली.
काय देखो.
ए, उड्या मारते रे. तर माझं पीठ आहे
बाहेर.
जबरदस्त.
टाकायचं.
मार तुला मार.
गेले ना.
हा ओके.
ए, कोंबडी इथे कुठे मध्ये आली?
काय काय ते.
वेगळं होतं असं मला वाटतंय, कारण दगडी होते इकडून अशा सगळ्या ह्या साईडला ते वाहून गेल्या. म्हणजे झाडं पण होती तरी म्हटलं वेगळं वेगळं कसं मोकळं मोकळं वाटतं एकदम.
मी काय करता बाबा?
ते लायकी नाही. हे किती मासे पकडले संकेत?
एक.
एकच. वेदांनी जास्त पकडणार, त्यांना पण एकच पकड.
आमचे गल मोठे आहे.
म्हणजे गल मोठे आहेत, हा.
वेदांच्या गल घेतलं तर लई झालं. तरी बघू शकता. आता मी तुम्हाला काढून दाखवतो काय किती प्रयत्न करणार. सॉरी, बारीक एकदम बारीक आहे.
मग काय बारीकच लागतील ना, तुझा गल थोडा मोठा आहे.
अहो, पीठ सुट्ट.
बाकी माया लागला असता तोंडाला गल.
काढला.
हो, इकडून ह्या दगडांना हा परत एक वजन काढलाय. हा मी काय बोलतो तर इकडून ह्या दगडांना हे बघा गोल गोल होल आहे मोठं मोठं. काय विषय काय समजत नाही यांना. नेमकं गोल गोल आहेत अगदी. पाण्यामुळे झाले असेल असं मला वाटतं. ते चिरे आहेत. थांब, तर विषय कुठं होता? हा, ते ही चिरे आहेत आणि पूर्ण जे आपले जुनी घरं असतात ना त्यांना याची जांभ्या दगडाचे चिरे वापरतात आणि मग ते डायरेक्ट चिरे काढून नेले तिथून कोरून पूर्ण मजबूत जड असतात. पण आता ते नाही दिसत, पण आता खाणीवरच्या फाड्या करतात. पाण्यातून आवाज व्यवस्थित नसेल येत तुम्हाला बहुतेक. इथून तर चालताय दिसतंय बघा, एक नंबरचं निळं आकाश, हिरवी झाडं आणि वाहत्या नदीचं पाणी, मस्त गारगार पाणी एकदम जबरदस्त होतं. आणि मासे बघत होते. तर कड्यापर्यंत जायचं प्लॅन आहे, बघू आता कसं काय ते.
वाजणे बघण्याच्या नादात सगळं बदल. ओके, तर कोंडीवर आलो आता आणि वाजले जवळपास 1ला 4 मिनटं आहेत आणि कड्याखाली जाणं प्लॅन कॅन्सल. तुका तर आता पोहूया इथे आणि मॅगी आणलेली आहे इथे बघा. तर मॅगी करूया इथं निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी. गरम मजबूत झालेलं आहे. उड्या मारतात मासे. गरम मजबूत झाले, उडी मारूया दनादन. फायनली इकडे बिस्तो पेटवलाय चूल करून आणि तो अजून मासे पकडतो तिकडं. बघा पाणी. तर पोहायचा प्लॅन आहे, राज बोलते पोहूया. तर आधी मॅगी बनवूया फटाफट.
झालं पाणी गरम झालं ना ते.
अरे दूर फूक जरा फूक. बायला उडी मारा. एक नंबर वाटतं असं उन्हात मस्त भिजल्याच्या नंतर, म्हणजे घामान भिजल्याच्या नंतर पाण्यात आंघोळ करायला. तो एक इकडं आणि मॅगी पण तयार झाले. राज
अरे पाणार पाणार पाणार.
राज आणि वेदांनी दोघांनी मॅगी तयार केली नाही. आता उतरायचं टेन्शन आहे त्याचं. पानं पाहिजे बाकी सुकू दे जरा, थांब. थोडी सुकली की मस्त लागल.
जरा मसाला पण पडलेला आहे जास्त थोडा.
चालतंय तेवढं. वाघ नडतोय तिकडं.
चल ये, उठ. ते काम कर. आणि मसाला जास्त पडेल याला सांगून तो.
आता मी पण पाण्यात उडी मारतो.
हे आता फोटो काढ.
काय आता मॅगी खातो इथे. हो का, मॅगी थोडी थोडीशी सगळ्यांच्या वाटणीला आली आहे. जास्त पॉकेट नव्हतं जास्त.
या खायला.
तू खा आधी, तुला पुरते काय बघ. आणि राज हा पाणी पितोय.
काय पुरत नाही तुम्ही.
ओके.
ज्याला पोट नाही तो
हा, ज्याला पोट नाही तो शेट नाही, ज्याला नाही पोट तो समजलं.
हे चांगलं.
तर हे संकेतच्या वाडीतले आहेत, म्हणजे धानवडे वाडीतले आलेत. 4-5 जण आहेत.
सगळी माणसं पोहायला तिकडे जातात, because तिथं मस्त पोहायला भेटतं अगदी व्यवस्थित. आणि तिकडे आल्याला दगड पण लावतात त्या साईडून, पण पाणी वाढायला. ओके, तर आपण आता जाणार घरी, पण थांबतील थोडा वेळ ते आणि नंतर जातील. काय एवढं टेन्शन आलं वा, ह्या थांबायला लागलं आहे ना त्यांच्यासोबत. सब समज में आता है हमको.
तर मित्रांनो, एवढे मासे भेटलेत आणि ते नेतो राज, तर इथेच ठेवून नव्याने आपण चाललोय आता घरी.
राज थांबेल बहुतेक यांच्यासोबत. ओके, तर ते तिकडे धरून घालतात आणि हा आला घरात पळून. आता घरात जायला एकटा जायला लागेल.
अरे ना, आपण सकाळपासून आलो घरात, इकडे घरात थांब जास्त एवढा बघितलं होता.
हां रे. तर मित्रांनो, आता जायचं आहे भात आणायला. म्हणजेच आपण लावणीचा व्हिडिओ बनवला होता, तर त्याला जवळपास मे नंतरच, मे जून, 3-4 महिने झालेत. 3-4 महिने कधी गेले समजलं पण नाही. भात झालं पण, आणि आज भात कापून काल झालं आहे, आज बांधायचं आहे, म्हणजेच घरी आणायचं आहे. तर आणायचं असेल तर मी दाखवेन, नाहीतर मग व्हिडिओ फिनिश. ओके.